पैठण पाचोड राज्य महामार्गावर दावरवाडी परिसरातील HP petrol पंपासमोर पैठणकडून पाचोडकडे जात असलेल्या दुचाकी स्वारास अज्ञात वाहनाने धडक दिल्याने एक मुलगा जागीच ठार तर त्याची आई गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे.
पैठण तालुक्यातील कडेठाण येथील समाधान सीताराम दांडगे हा आपल्या आईसोबत दुचाकीवर पैठण येथील तहसील कार्यालयात पीएम किसानचे पैसे मिळत नसल्याने ते पाहण्यासाठी सोमवारी सकाळी गेला होता. पैठण येथून गावाकडे कडेठाण येथे समाधान दांडगे हा दुचाकीने जात असताना सोमवारी संध्याकाळी 7:30 वाजता दावरवाडी शिवारात असलेल्या HP petrol पंपाजवळ अज्ञात वाहनाने जोराची धडक दिल्याने समाधान दांडगे हा युवक जाग्यावरच ठार झाला, तर आई सुशीलाबाई सीताराम दांडगे या गंभीर जखमी झाल्या. घटनेची माहिती पाचोड पोलिसांना मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक पवन चव्हाण, योगेश केदार, पोलीस पाटील एकनाथ काशीद आणि सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन समाधान यास पाचोड येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. तेथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विक्रम ठाकरे यांनी तपासून मृत घोषित केले, तर त्याच्या आई सुशीलाबाई दांडगे यांच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले. या घटनेची नोंद पाचोड पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. घटनेचा पुढील तपास जमादार अण्णासाहेब गव्हाणे आणि पवन चव्हाण करत आहे. Siddharth Magar, MCN news, Pachod.